आमच्या या छोट्या खाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक माननीय सुनीलजी फुडारी साहेब पुणे जिल्ह्याचे जनाबदार साहेब गावचे उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव धळस साहेब आणि उरळी गांजींचे पोलीस स्टेशनचे प्रमुख पोलीस निरीक्षक शंकर पाटील साहेब सर्वांचं या ठिकाणी आठवण झालंय सर्वांचं भौष्टिक आहे वगैरे सांगण्याची मला करायचं नाही आजच्या या कार्यक्रमासाठी मी इथे येऊ शकलो याचा मला अत्यंत आनंद आहे श्री भोसले आणि त्यांचा परिवार आणि आपण उपस्थित सर्व यांची भेट झाली आज या कार्यक्रमासाठी उपस्थित श्री नामदेवराव भोसले त्यांच्या मातोश्री माझे ऍडिशनल एस पी श्री शंकर पाटील पोलीस स्टेशनचे आमचे अधिकारी अंमलदार केडेकर श्री केडेकर उपस्थित सर्व पत्रकार वगैरे काही नागरिक आणि उपस्थित पंत वगैरे तुम्ही सांगितल्याप्रमाणे नाम्याला नंतर नामा मग आता नामदेव पोचले आणि मग आता तुम्ही नामदेव केलं त्यांना असंच तुम्ही डॉक्टर युवा नामदेव <laughs> काम करता पुढे पी एच डी करू शकता वेगळा विषय टोटल तुम्ही जो हाताळताय लिहिताय आहे आणि तुमच्या समाजाच्या आणि एकंदरीत सगळ्या जीवनाच्या व्यथा लोकांसमोर आणता तुमच्या आवडित आहे मलाही तुम्ही यापूर्वी पुस्तक दिलेलं आहे मेघा मेघाळा तसं प्रोनाऊन्स करताय मेघळाचा अर्थ काय तो तू म्हणून अच्छा अच्छा यांच्या भावना ज्या अवलंबून येतात मेघा त्याच दिसतात या कार्यक्रमामध्ये म्हणूनच त्यांनी चांगलं भाषण केलं सगळ्यांसमोर आणि ए हाल म्हणजे हाल जे झाले ते ऍक्च्युली जे तुम्हाला धुवा चारा केला होता तर हा एक नवीन शब्द माहितणारा गणेश बाब धुवा चारा काय होत ठीक आहे तर हे त्या प्रकारे न होता दुवा आणि तारा चांगल्या प्रकारे होईल धुवा आणि तारा आणि जे खरोखर गरजू लोक आहेत त्यांना आपल्याकडून मदत होईल त्यांनी आशा व्यक्त केली कारण आज लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये आपण सगळे स्वतंत्र नागरिक आहोत पारधी समाजाचं बघितलं तर इथे जसं पार्टी समाज आहे तर यवतमाळ वाशिमकडे बंजारा समाज आहे रामोशी समाज आहे आपण कोल्हापूर सांगलीकडे जाल कुठे लवानी लोक आहेत आमटे राजपूत आहेत विदर्भामध्ये हे सगळं मूळ शोधलं तर ते राजपूत आणि राजस्थानपर्यंत जात असं मी ऐकलं होतं कारण एक पार्थी जमात ही त्या काळातही राजे महाराजांकडे जी होते त्यांनी शिकारीमध्ये तरवेज होते आणि जंगलामध्ये राजांसोबत घेऊन जाणे आणि त्यांच्या चपळतेचा गतीचा आणि धाडसाचा उपयोग करून घेतला जायचा काही ठिकाणी सैन्यामध्ये उपयोग झालेला आहे अशा प्रकारे साधारण एक इतिहास आढळतो आणि नंतर विमुक्त जाती आणि भट्ट्या जमातीत मला वाटतं त्यांचा अंतर्भाव करण्यात आला आणि लोकशाहीमध्ये वेगवेगळ्या मार्गाने पुढा कसा आणता येईल आपल्या समाजातल्या लोकांना प्रयत्न झाला परंतु एका ठिकाणी नसल्यामुळे बदलते लोक बदलत्या गावांमध्ये वेगळ्या जसे यांचे छेचाळीस गाव झाले तसे बऱ्याच जणांचे गावं बदलली रानावणात राहत होते स्वतःची शेती नाही मालकी नाही जमीन नाही आणि अशा बऱ्याच भटक्या जमातीचं झालेलं आहे की ज्या जागा होत्या त्या जा परस्पर दुसऱ्यांना मिळाल्या कारदार नाव कोणाचे नव्हते त्यामुळे मालकी हक्क नाही घर नाही निदान असं आपण सीसीटीव्ही लावेपर्यंत प्रगती केलेली आहे त्या घराला आणि मग एक शिक्का बसला होता काय की दुर्दैवी कारणामुळे इंग्रजांच्या काळापासून तर तो नंतरच्या लोकशाहीमध्ये आणि शासनाने बदलून टाकलेला आहे त्यामुळे आता कोणाच्या डोक्यात हे असू नये की हे पर्टिक्युलर नाव आले की हे असेच असतील असं दुर्दैवाने कोणाच्या डोक्यात येऊ नये मी ते नावही मी बघितले मागे मागे सांगलीलाही मी गेलो होतो तर ते एक नाव आलं चार शिट्ट्या मी चार शिट्ट्या नाव कापडल्या म्हणतात म्हटले जन्म झाला तर आनंदाने वाजवल्याचं नाव ते भोसले तर ते काही जणांच्या विस्तुले आहे बंदुके आहे आज मी ते बघितलं हरि पाटील सुद्धा आहे म्हणजे जसा ते, ते, ते व्यवसाय करत गेला पाहिजेत किंवा काही प्रसंग घडला त्यावेळेस तसे ती नावं पडत गेली असं मला दिसला आपल्या समाजामध्ये आणि ती अजूनही शाळांमध्ये काढतावरती आहेत परंपरागत चालत आले आता बरीच मुलं आता शिकलेली दिसत आहेत शिकून आली तुम्ही मग सांगितलं बी एड पोस्ट ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट करतायत आनंदाची गोष्ट आहे तर आपला समाज असाच पुढे जाऊ प्रगतीवर जाऊ अशी माझी सदिच्छा आहे आणि इथे येण्याचं खरंच कारण म्हणजे यांनी बोलावलं मागे मी एक वेळा येऊन गेलो आपल्या इथे गुराळीकांच्या इथे आणि बहुतेक ठिकाणी नाही जाणं मग पाचिम जिल्ह्यात हे खरं आहे खूप कार्यक्रम असतात मोठ्या कार्यक्रमालाही लोक बोलावतात पण आज मी इथे येऊ शकलो याचा मला आनंद आहे कारण त्यांची कामाची कळकळ तळमळ आणि प्रामाणिक हेतून आमच्या कुठल्यांचा हेच एक कारण असेल की मला वाटतं मी हो म्हटलं कारण आमच्या आडीसीएल एस आहेत मी खूप सार्वजनिक कार्यक्रमांना तसा का मी जात नाही हे खरंच आहे परंतु यांनी ज्या पद्धतीने पाठपुरावा करतात ज्याप्रमाणे आपले प्रश्न मांडतात तर मी माझ्या सगळ्या पाचही जिल्ह्यांमध्ये आपलं सोलापूर सांगली आणि पुणे सातारा या सगळ्या जिल्ह्यांमध्ये सांगितलं कारण मला पाणी समाज थोडा नगर पुणे सोलापूर या बेल्ट मध्ये जास्ती एकवटलेला आहे आता दुर्दैवाने येतात एक मला फोन आला होता मी गाडीत असताना की वडगाव मावळला एक मडा झाला पारद्यानीच पारद्याचा मडव केलेला आजची घटना काही कारण नाही आहे ते मध्य प्रदेशातले पारधी आहेत ते इथे आले काही कामाने मी ते वडगाव मावळला आणि तिथे काही भांडण झालं दोघ जण एकमेकांच्या ओळखितले काय भाऊ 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 बंद कितीच आहे भांडण झालं म्हणजे बायको सोडवायला गेली थोडेसे दारू पिले असतील आणि मग मा, त्याच्यात मारपीट झाली आणि एकाने दुसऱ्याला मारून टाकला हा आता तपवण्यात आला मला वाटतं अशा दुर्दैवी घटना आहे आणि ते व्यसन दारूचं व्यसन आहे मला वाटतं थोडं माळेगाव भागातही लक्ष द्यायला पाहिजे काही दारू गाळण्याचे प्रकार त्याही भागात आहेत हे अशे जे काही अनैतिक कामं आहेत आणि ज्याच्यामुळे आपली दुर्दशा होते कुटुंबाची स्वतःची किंवा असे अवैध प्रकार आहेत हे थोडं अजून प्रबोधन करण्याची गरज नाही कायद्यात आहे पण कायद्यासोबत सुधारणा पुनर्वसन आणि साठण्याच्या ज्या काही विविध योजना आहेत त्यांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचली तर मुलं निदान शिकून त्याच्यातून रोजगार मिळवतील आणि मग हे अवैध व्यवसाय किंवा इतर प्रकारे पोट भरण्याचे काम करावी लागणार नाही हा एक एक प्रबोधनाचा चळवळीचा भाग आहे आपण सगळ्यांनी करावे मला वाटतं पालखी समाज तुळजाभवानी आईला मानतो महालक्ष्मी आहे वेगळ्या प्रकारच्या देवी आहेत बहुतेक आपले देव असे मंदिर नव्हतेच पार्थिव समाजाचे गावफुसाबा आहे कुठे जे काही खंडोबा ज्योतिबा किंवा छोटस असे काही देवी असे छोटे मंदिर राहत असतील असं मला वाटतंय पण बहुतेक तुळजाभवानेला मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून आणि भारतातूनही लोक मानतात भटक्या जाती जमातीतले अशी माझी माहिती आहे आता तिथून एक चांगला वसा घेऊन आपण सगळ्यांनी पुढे जावं त्याच्यासाठी आमचं जे काही पाठवलं लागेल पोलीस खात्यातलं आमचे अधिकारी आम्ही आमचे सगळे जिल्हा पोलीस आपल्याला मदत नक्की करतील अशी मला आशा आहे आपण असेच पुस्तक लिहून पुढे आपली आपण कविता लिहिता लेखही लिहिताय आणि आईचा आशीर्वाद आपल्या सोबत आहे जेव्हा किंवा आपल्याला मदत लागेल सीसीटीव्ही स्वतःच्या पैशांनी बसवतात ते मला फोटो वाटलं त्यांनी मला मदत मागितली नाही तुम्हाला माहिती केलं हा म्हणजे जे करतायत ते स्वतःहून करतायत नाही तर असे कार्यक्रम घ्यायचे असले की लगेच मग मदत करा किंवा काही आम्हाला पाठिंबा द्या आर्थिक असं मागणी होते पण त्यांचं मी कौतुक करतो नामदेवराव भोसले की त्यांनी यासाठी सुद्धा आजपर्यंत मला तरी काही म्हटलेलं नाही त्यामुळे स्वतःच जे काही तळमळ आहे ती ते घेऊन पुढे जात आहेत आणि ते अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि ते प्रत्येक वरिष्ठ अधिकाऱ्यांना मंत्रालय पोलीस महासंचालक ऑफिस सगळ्या ठिकाणी जात असतात मला उत्तर प्रदेशात जाऊन आले बिहारमध्ये जाऊन आले अजून कुठे झारखंड बऱ्याच राज्यांमध्ये जाऊन आले वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना भेटतात तिथे त्यांचे बोलाचाल होत असते तर त्यांचे जे अनुभव येत आहेत ते आपल्या सगळ्यांच्या इथे जे आहेत त्यांच्या उपयोगात येतील अशी मला आशा एकंदरीत आजचा कार्यक्रम चांगला झाला आपण इथे आदर्श माता सन्मान केला आपण जे काही आता माता पिता इथे आहेत ज्येष्ठ नागरिक होते त्यांनी आपल्या मुलांना पुढे आणलं ते पोलीस खात्यात भरती झालेल्या आहेत इतर खात्यांमध्ये आहेत त्यांनी आता आपल्या समाजाला पुढे आणावं त्यांना विसरू नये आपल्या नातेवाईकांना आपल्या पंचक्रोशीतल्या लोकांना एवढंच माझं सांगणं आहे त्या सगळ्या आदर्श माता पितांना मी नमस्कार करतो आणि त्यांना अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या पाल्यांना पुढे आणलेला दुसरा मोठा विषय समाजातील अनिष्ट चाली प्रथा असतील मला ते जातपंचायती असेल आपल्या इथं ना जातपंचायत तर काही ठिकाणी जातपंचायतीत भांडणे झालेले आहेत वेगळ्या समाजामध्ये बहिष्कार होतात तर माझी ती एक विनंती आहे की काही अंधश्रद्धा असतील चालीरीती असतील अगोरी प्रथा असतील त्या कायद्याने बंधन आपला त्याला बंधन आहे आणि त्या पालन करता येत नाही तो गुन्हा होतो तर कृपया आता शिक्षणाचा उपयोग करा आणि अशा अनैतिक चालीरीती असतील अंधश्रद्धा असतील जाडूटोना असेल अघोरी प्रथा असतील त्याला आता बळी पडू नका त्याच्यातून आपण आता पुढे निघालं पाहिजे आणि जे कोणी असे प्रकार करत असतील ठीक आहे वैद्यव असतात मांत्रिक असतात ज्याचा त्याचा समज आहे पण सार्वजनिकरित्या त्याचा प्रसार प्रचार करू नका आपलं ज्ञान असेल चांगलं असेल आता कोणाला वनौषधी माहीत आहे कोणाला जडीबुटी माहीत असते तर त्याचा आपला घरगुती उपचार करणे ठीक आहे पण कुठे मग बळी घडतात आता कुठे बहिष्कार जातीचे घडत आहेत ते मात्र कायद्याने बंधनकारक आहे मी गुन्हा होतो शिक्षा होते अटक होते एवढंच मी सांगू इच्छितो तर त्याच्यातही आपल्या इथे काम करणारे कार्यकर्ते आणि शिक्षक का आहेत इथं नाव लिहिलं श्री पठाण काळे म्हणून आहेत का इथे नाही तर असे लोक आपल्या इथे बरेच आहेत सरकारी नोकऱ्यांमध्ये आपल्या इथे गेलेले आहेत शेतकरी शेळीपालन पालन करणारी आता लोक आहेत म्हणजे आपला व्यवसाय करून आपलं अर्थार्जन करणे आणि आपल्या कुटुंबाला समाजाला पुढे नेणे अशा बरेच प्रकारे वेगवेगळ्या कामांमध्ये आपण सगळे बिझी झालेले आहात तेहतीस परिवर्तनाची पाठशाळा सुरू राहावी आणि आपल्यासोबत आपला समाज पुढे जावा ही माझ्याकडून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा इथे बोलावल्याबद्दल आयोजकांचं आणि आपल्या सगळ्यांचा मी आभारी आहे धन्यवाद सूत्रसंचालक यांची परवानगी घेऊन मी बोलतो की इथे येण्यापूर्वी ना हे नामजोरव हे गोरगरिबांसाठी काही ना काही करत असतात ते आता स्वखर्चातून वगैरे सीसीटीव्ही देशभर फिरणं हे पण काही सोपं नाही म्हणजे देणाऱ्यांना देत जावं घेणाऱ्यांना घेत जावं घेता घेता एकदा देणाऱ्याचे हात घ्यावे या उक्तीप्रमाणे सरांनी इच्छा व्यक्त केली की के आपल्याला नामदेवरावला काहीतरी भेटवस्तू द्यायची आहे मी सरांना विनंती करतो की सर आपण आणलेली भेटवस्तू आपण पूर्वक आपण नामदेवराव यांना आपण द्यावी असं मी आपण विनंती करतो जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुलय तोची साधू ओळखावा म्हणजे रंजना गांधल्या साठी काम करणारे आपले नामदेवराव हे दे नावाप्रमाणेच देव आहेत नामदेव आहेत मी सर सरांना परत विनंती करतो की सर आपण आईंना पण एक आपण गिफ्ट वस्तू द्यावी तुमचं कार्य आणि कौतुक जर चांगलं असेल तर आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी आहोत हा एक संदेश आम्हाला याच्यातून द्यायचा आहे तर एक प्रशस्ती पत्र आम्ही आमच्या कार्यालयाच्या वतीनं आणि आपल्या हस्ते नामदेवरावांना द्यावास विनंती करतो सोद्यावर अजून काही दिवसांनी एक नवीन चिंत <laughs> <आगा। laughs>